या देशात न्यायाचं मंदिर म्हणजे सर्वोच्च न्यायालय आणि या मंदिराच्या सर्वोच्च पदावर पोहोचणं ही केवळ एक व्यावसायिक यशाची नव्हे, तर मूल्य, कष्ट, संघर्ष आणि निष्ठेची सर्वोच्च कसोटी असते. एक सामान्य घर, एक मध्यमवर्गीय कुटुंब आणि एका आईचा विश्वास की तिचा मुलगा मुकद्दर का सिकंदर होईल. अमरावतीच्या छोट्याशा फ्रेजरपुरा भागात एक मुलगा आपल्या आईसोबत बसून सैनिकांसाठी भाकरी करत होता आणि त्याच मुलानं पुढे जाऊन भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. आज आपण अशाच एका प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची गोष्ट पाहणार आहोत, ज्यांनी अमरावतीपासून सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च शिखरापर्यंतचा प्रवास केला आणि ते नाव म्हणजे न्यायमूर्ती भूषण गवई. न्याय, समता आणि संविधान यांचं जिवंत प्रतीक म्हणजे हे नाव. न्यायाधीश भूषण गवई नेमके कोण आहेत, त्यांचा इथपर्यंतचा प्रवास कसा आहे, या सगळ्यामागची खरी गोष्ट आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, 14 मे 2025 या दिवशी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या 52व्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली ती न्यायमूर्ती भूषण गवई यांनी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते हा शपथविधी पार पडला. या पदावर पोहोचणारे न्यायमूर्ती भूषण गवई हे केवळ दुसरे दलित व्यक्ती ठरले असून याआधी 2007 मध्ये के.जी. बाळकृष्णन हे पहिले दलित सरन्यायाधीश झाले होते आणि आता भूषण गवई यांचं नाव मराठी माणसांच्या अभिमानाच्या यादीतही नोंदवलं गेलं, कारण सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासात सरन्यायाधीश होणारे ते सहावे मराठी व्यक्ती आहेत. भूषण गवई यांचा जन्म अमरावतीत 24 नोव्हेंबर 1960 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं रामकृष्ण सूर्यभान गवई म्हणजेच दादासाहेब गवई. ते बिहार आणि केरळचे राज्यपाल राहिले आणि रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते होते. अशा सामाजिक जाणीवांनी समृद्ध घरात वाढलेल्या भूषण गवई यांनी अमरावतीत शिक्षण घेतलं आणि नंतर मुंबईतून कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं. 1985 साली ते वकील झाले. सुरुवातीला त्यांनी हायकोर्टाच्या नावाजलेल्या वकिलांसोबत काम केलं, मग मुंबईत स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली. पुढे नागपूरला स्थायिक होत त्यांनी हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात वकिली केली. 1992 ते 1993 दरम्यान ते सरकारी वकील म्हणून काम पाहू लागले आणि 2000 मध्ये ते नागपूर खंडपीठाचे मुख्य सरकारी वकील झाले. 2003 साली ते मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश झाले आणि 2005 मध्ये ते कायम न्यायमूर्ती झाले. 14 वर्ष हायकोर्टात सेवा दिल्यावर 2019 साली ते सुप्रीम कोर्टात पोहोचले आणि आज 2025 मध्ये ते सरन्यायाधीशपदी विराजमान झालेत.
या वाटचालीत त्यांनी दिलेले निर्णय देशाच्या इतिहासात नोंदवले गेले आहेत. 2023 मध्ये नोटबंदीच्या निर्णयास वैध ठरवणाऱ्या 5 न्यायमूर्तींच्या पीठात ते होते. त्यांनी स्पष्ट केलं की भारतीय रिझर्व्ह बँक कायद्यातील कलम 26(2) सरकारला नोटांवर बंदी घालण्याचा अधिकार देतं. त्यांच्या वक्तव्यानं आर्थिक धोरणांच्या घटनात्मक आधारालाही वजन दिलं. SC-ST आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर ऐतिहासिक निर्णय देणाऱ्या घटनापीठातही त्यांचा सहभाग होता. त्यांनी क्रीमी लेअरचा पुरस्कार करत सांगितलं की समतेचा खरा अर्थ साधायचा असेल तर निकष स्पष्ट हवेत. हे विधान केवळ कायदेशीर नव्हे तर सामाजिकदृष्ट्या क्रांतिकारी ठरलं. कलम 370 रद्द करण्याच्या निर्णयालाही त्यांनी वैधतेची मोहोर दिली. तर निवडणूक रोख्यांबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय देत त्यांनी माहितीच्या अधिकाराचं संरक्षण केलं. बुलडोझर न्याय म्हणून ओळखल्या गेलेल्या उत्तर भारतातील घटनांवर त्यांनी कठोर भूमिका घेतली. कायदेशीर प्रक्रिया न पाळता केलेली कारवाई ही अन्यायकारक आहे हे ते स्पष्टपणे म्हणाले. राहुल गांधी यांच्या मानहानी प्रकरणातही त्यांनी नैतिकतेचा आदर्श ठेवत स्वतः सुनावणीतून माघार घेण्याची तयारी दाखवली, कारण त्यांच्या वडिलांचा काँग्रेससोबत जुना संबंध होता. ही पारदर्शकता, ही प्रामाणिकता न्यायाच्या सिंहासनावर बसलेल्या व्यक्तीमध्ये पाहायला मिळणं ही समाजासाठी मोठी आश्वासक गोष्ट आहे. तिस्ता सेटलवाड, मनीष सिसोदिया यांना जामीन देताना त्यांनी संविधानाच्या मूल्यांची जपणूक केली. तर प्रसिद्ध वकील प्रशांत भूषण यांना कोर्टाचा अवमान केल्याबद्दल दोषी ठरवत न्यायालयाच्या सन्मानालाही ठामपणे उभे राहिले. आता त्यांच्या समोर आणखी एक मोठं प्रकरण आहे, 1991च्या प्रार्थना स्थळ कायद्याच्या घटनात्मक वैधतेवर चाललेली सुनावणी. हा खटला देशातील सामाजिक सलोखा आणि धार्मिक समतेच्या दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील मानला जातो. यावर त्यांचा निर्णय केवळ कायद्यापुरता मर्यादित नसेल तर तो सामाजिक न्यायाचं नवं परिमाण ठरू शकतो. न्यायमूर्ती भूषण गवई यांची ही यशोगाथा फक्त एका व्यक्तीचा विजय नाही, तर ती आहे समतेच्या तत्वाची, संविधानाच्या मूल्यांची आणि प्रत्येक सामान्य व्यक्तीच्या स्वप्नांची. अमरावती सारख्या शहरातून येऊन सर्वोच्च न्यायालयाच्या शिखरापर्यंत पोहोचलेले गवई आपल्या कर्तृत्वानं आज लाखो तरुणांसाठी प्रेरणा ठरतायत. एक जबाबदार, संवेदनशील आणि समता मूल्य जपणारा सरन्यायाधीश म्हणून त्यांचं कार्य देशाच्या न्यायप्रणालीसाठी मैलाचा दगड ठरेल यात शंका नाही. ही केवळ व्यक्तिगत यशोगाथा नाही, ही आहे संधी, संघर्ष आणि समर्पणाची कहाणी. ही आहे न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांची यशस्वी वाटचाल. तुम्हाला सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या या प्रवासाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया माहितीच्या नव्या खजिन्यासह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.